अहिल्यानगर जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. नगर तालुक्यातील वाळकी येथील जुंदरे मळ्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. जनावरांचे गोठे वाहून गेल्याने गाई, म्हशी, शेळ्या मृत्युमुखी पडल्या आहेत, तर अनेक जनावरे या पुराच्या पाण्यात वाहून गेली आहेत. शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. कांदा, लसूण तसेच घरात साठवून ठेवलेल्या गव्हाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. घरात पाणी शिरल्याने संसारोपयोगी साहित्य उघड्यावर आले आहे. त्यामुळे येथील शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले आहेत.
काय झालं, मी गावातून आलो तर पाणी कमी होतं आणि मग इथं आल्यावर मग ते पसारा पाडलेला होता, म्हणलं वर टेकाडावर टाकावं, तर टेकाडावर टाकता टाकताच पाणी माया पुढून आलं, तर मग पाण्यातून काहीच आम्हाला करता नाही आलं. सगळं मग ओलच झालं, पाणीच आलं सगळं. नुकसान आमचे 45 जनावर होते, त्याच्यातले काय राहिले असते ते राहिले असते. मी सकाळ धरून नदीनीच फिरतोय जनावर बघत, आणि परत गहून ती सगळं भिजला माल सगळा अख्खा पाणी घरात. नुकसान भरपाई काही ना काहीतरी द्या म्हणावं काहीतरी असं आहे ना. मग नुकसानच झाली तेवढी. आता मी चिचोर बसलो होतो, मग मिलिटरी आली मग काढलं त्यांनी.
याच्यावर यांगला म्हणून वाचलं.
शेळ्या गेल्या 25 एक, गाया गेल्या 2-4, सगळं धान्य फिन्य कांदे सगळं गेलं. आम्हाला काहीच राहिलं नाही, भांडं नाही कुंड नाही राहिला, मुक्त गोठा होता सगळ्या शेळ्यांचा, मग उद्धस्त झाला. पाऊस काही नव्हता आला इथून मागे आमच्या कधी का अवघातच नव्हता. आता अचानक आम्हाला काळाने धक्का दिला, काय आम्हाला कळालंच नाही. गेल्या वाहून, 4-5 गाया गेल्या वाहून, धान्य होत, कांदा धान्य सगळं काहीच आम्हाला दळणाला काही राहिलं.
आमच्या गावातील या जुंद्रे वस्तीवर रात्री म्हणजे वाळकी गावावरच कहर सुटला. गेल्या 100 वर्षामध्ये कधी एवढा अचानक पूर आलेला नाही, आम्ही कुणीही पाहिलेला नाही. म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये डोक्या इतक्याच्या वर पाणी होतं. प्रत्येकाचे अनेक म्हणजे इथं जवळजवळ या वस्तीवरचे 100-150 जनावरं असतील, शेळ्या असतील, सगळ्या वाहून गेलेल्या आहेत. माणसं सुदैवाने वाचले, पण आमचे एक गोरखराव बोठे आहेत, त्यांचे बंधूही वाहून गेलेले आहेत. गावातही अनेक नुकसान गेलं, अनेक गाड्या गेल्या, परंतु या वस्तीचं जेवढं नुकसान झालं हे अनेक कष्टकरी आहेत, रोजचं पोटा यांचं हातावर पोट आहे, परंतु यांचा आज सगळा आधार तुटलेला आहे. प्रत्येकजण इतका हतबल झालेला आहे की आता जगायचं कसं. त्यांची शासनाकडून माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, पालकमंत्री विखे साहेब असतील, त्याच्यानंतर आमच्या नगर तालुक्याचे सुपुत्र आमदार शिवाजीराव कर्डिले, नगर श्रीगोंदाचे आमदार विक्रम भाऊ पाचपुते, आमच्या गावचे सरपंच असतील, जिल्हाध्यक्ष आहेत दिलीपराव भालसिंग, यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आज पालकमंत्र्यांची बैठकही लागलेली आहे. त्यांनी योग्य पंचनामे करून अतिशय यांचा संसार यांना आणि उभा करून जगण्याची उमेद यांना द्यावी. यांचं कुठं आता हे नदीच्या क्षेत्रामध्ये आयुष्यामध्ये त्यांनी इतका कधी पूर पाहिलेला नाही. प्रत्येकजण सुदैवाने मनुष्य हानी एवढी झालेली नाही आहे, परंतु यांचा संसार हा उघड्यावर आलेला आहे. यांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये गाळ आहे, धान्य राहिलेलं नाही, शेळ्या आणि कांदा असेल आणि लसूण असेल आणि जनावर असतील, या जीवितहानी आणि ही वित्तहानी इतकी भयंकर झालेली आहे.
सगळं वाहून गेलं, सगळं वाहून गेलं.
काल या ठिकाणी अचानक पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे या ठिकाणी अनेक मान्यवर नदीपात्राच्या कडेला पूर परिस्थितीमध्ये अडकल्यामुळे आम्ही जिल्हा अध्यक्षासोबत कॉन्टॅक्ट केल्यामुळे जिल्हा अध्यक्षांनी या ठिकाणी कलेक्टर प्रांतसाहेब यांना तात्काळ या ठिकाणी पाठवल्यामुळे अनेक जणांना मदत या ठिकाणी मिळालेली आहे.
काल वाळकी गावात एवढी मोठी भीषण पूर परिस्थिती निर्माण झाली, त्याच्यात अनेक लोक अडकले होते. किनारा हॉटेलमध्ये 10 ते 15 जण अडकले होते. यांना सगळ्यांना वाचवण्यासाठी आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव भालसिंग यांना फोन केला. त्यांनी तात्काळ मदतीने आम्हाला NDRFची टीम व पालकमंत्र्यांना फोन करून सगळं पाठवून दिलं. तर किनारा हॉटेलमध्ये 15 ते 20 जण अडकले होते. आमचे सगळे जीवाभावाचे सगळे सहकारी ते आमचे गणेश धोंडे असतील, रामभाऊ असेल, आकाश मुरुमकर ते आमचे सगळे स्वप्नील निमसे, आमचे सगळ्यांनी मिळून जुळून सगळ्यांनी किनारा हॉटेलमधून एक 10 ते 15 जणांना बाहेर काढण्यात आम्हाला यश आलं.
काल या ठिकाणी आपत्ती आली असताना आमचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव भालसिंग यांच्या सूचनेनुसार पालकमंत्र्यांच्या सर्व आदेशाचे पालन करून या ठिकाणी प्रांत असतील, तहसीलदार असतील व सर्व शासकीय टीम असेल, तसेच NDRची टीम या ठिकाणी उपलब्ध करून दिली होती. सर्व मदत कार्य वेळेवरती पोहोचल्यामुळे जीवितहानी वाचली. तरी देखील आज गावातील 2 व्यक्ती बेपत्ता आहेत. तरी या ठिकाणी मोठी हानी झालेली असून सर्व पीक विमा असेल, कोणाचा म्हणजे जे आपत्ती व्यवस्थापनामध्ये जे काही नुकसान झालं आहे त्यासाठी आज स्वतः पालकमंत्री तसेच आमदार कर्डिले साहेब तसेच आमदार बबनदादा पाचपुते या ठिकाणी येत आहेत दुपारी 2:30 वाजता. तरी गावातील दुसरे कोणीही पुढाऱ्यांनी या ठिकाणी स्वतः श्रेय घेण्याचं जे काही धाडस केलेलं आहे की बुवा आम्ही NDRची टीम आणली, आम्ही असं केलं आहे, आम्ही तसं केलं आहे, हे काही नसून या ठिकाणी सर्व शासकीय टीमचं हे श्रेय आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जिल्हाध्यक्ष दिलीपराव भालसिंग यांनी वेळेवरती मदत कार्य गावासाठी पोहोचवले आणि गावामध्ये सर्व काही आपत्ती व्यवस्थापनासाठी गावातील पुढारी सक्षम आहेत. बाहेरच्या कुठल्याही पुढाऱ्याने याचे श्रेय घेण्याचे काम करू नये अशी सर्वांना विनंती आहे. आणि ही आपत्ती आलेली असून या ठिकाणी राजकारण कृपा करून आणू नये आणि ज्यांचं काही नुकसान झालं आहे त्यांच्यासाठी शासनाने मदत कार्य देण्याची भूमिका दाखवलेली आहे आणि आजच पंचनामे होणार आहेत.
वाळुंबा नदीला आलेल्या पुरामुळे वाळकी गावातील पूल वाहून गेल्याने गावाचा संपर्क तुटला आहे. तसेच गावातील 40हून अधिक दुकानांमध्ये पाणी शिरल्याने दुकानांमधील मालांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. नदीला आलेल्या पुरामुळे वाळकी गावात पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. यावेळी गावातील तरुणांनी आपला जीव धोक्यात घालून दुकानदार तसेच शेतकऱ्यांसाठी पाण्यात उतरून मदत कार्य केले. या संदर्भात नुकसान झालेल्या भागाची पाहणी करण्याकरता पालकमंत्री तथा राज्याचे जलसंपदा मंत्री आज दुपारी पाहणी करणार असल्याची माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी दिली आहे.
ठिकाणी वाळकी असेल, खडकी, सारोळा, अकोळनेर या परिसरात जो अतिवृष्टी झाली, ढगफुटीसारखा प्रकार गेल्या 100 वर्षात असा कधीही प्रकार झाला नव्हता की एका तासात पाऊस होऊन एक पाझर तलाव जो भरायला दिवाळी उजाडायची तो एक तासात भरला आणि महापूर येऊन वाळकी गाव असेल, खडकी, सारोळा या ठिकाणी मोठं नुकसान झालं. जर वाळकीचंच सांगायचं झालं तर या ठिकाणी सगळे दुकानं पाण्यात वाहून गेले, 2 माणसं गेल्या बेपत्ताचा असा या ठिकाणी संशय आहे. या ठिकाणी जवळजवळ 20-25 गाया खाली वाहून गेल्यात. काही रेस्क्यू या ठिकाणी ऑपरेशन काल NDRच्या पथकाने तहसीलदार प्रांत यांनी केलं आणि आज या ठिकाणी आदरणीय पालकमंत्री आणि कर्डिल साहेब असतील, बबनराव पाचपुते यांचा आणि सर्व अधिकाऱ्यांचा एक 2 वाजता या ठिकाणी दौरा आहे. आम्ही जेवढी मदत शासनाकडून या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आम्ही सर्व लोकांना नुकसान ज्यांचं झालं त्यांना करणार आहोत.
खास थंडगार गारवा, सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, AC, coolers, fridge आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.